एक मोठी बातमी आपल्या समोर येते. परमवीर सिंहांच्या मुलाखतीवर देवेंद्र फडणवीसांचा मोठा दावा, म्हणाले मविआने अधिकाऱ्यांना सुपारी दिली. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटी वसुलीचा केलेला आरोप खरा असल्याचं म्हटलेलं आहे. परमबीर सिंह यांनी काल 9 ऑगस्ट रोजी अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख यांनी केलेल्या आरोपानंतर बोलताना देशमुखांवरील आरोपांचा पुनरुच्चार केलाय आणि याच मुद्द्याला घेऊन आता राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपली प्रतिक्रिया देत परमवीर सिंह यांनी केलेले आरोप खरे असल्याचा दावा केला आहे. माझ्या अटकेसाठी महाविकास आघाडीने काही अधिकाऱ्यांना सुपारी दिली होती, मात्र आम्ही त्याचा वेळीच पर्दाफाश करू शकलो. मी, प्रवीण दरेकर, गिरीश महाजन आणि अन्य काही नेते यांना जेलमध्ये टाकण्याची या सुपारी दिली होती, पण काही चांगल्या अधिकाऱ्यांनी खोट्या केसेस टाकण्यास नकार दिला. माझ्यावर खोट्या केस दाखल करण्यासंदर्भात परमबीर सिंह यांनी एक इन्सिडन्स सांगितला, पण माझ्या अटकेसाठी 4 वेळा प्रयत्न झाले, पण त्यांना काही मिळालं नाही. याचे व्हिडिओ पुरावे सीबीआयला दिलेले आहेत. असंही आमच्याकडे अनेक व्हिडिओ पुरावे असल्याचा खळबळजनक दावा devendrafadnavis यांनी केलेला आहे. ते नागपूर येथे बोलत होते.
मी एवढंच सांगेन की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितला, असे 4 इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि <clears throat> त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही CBIला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
Bureau report, SBN Marathi, Nashik.